नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्यातील ज्येष्ठ नागरिक, विधवा, दिव्यांगांना दरमहा दोन हजार पाचशे रुपये अर्थसहाय्य, मंत्रिमंडळ निर्णय दिनांक तीन नऊ दोन हजार पंचवीस याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्यातील ज्येष्ठ नागरिक, विधवा, दिव्यांगांना दरमहा पंचवीसशे रुपये अर्थसहाय्य आणि मंत्रिमंडळाचा हा निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्यातील ज्येष्ठ नागरिक, विधवा, दिव्यांगांना दरमहा दोन हजार पाचशे रुपये अर्थसहाय्य, मंत्रिमंडळ निर्णय दिनांक तीन नऊ दोन हजार पंचवीस. बघा, फायनान्शियल असिस्टंट ऑफ पंचवीसशे per month to senior citizen, widows and disabled in the state cabinet decision dated तीन नऊ दोन हजार पंचवीस. राज्यातील ज्येष्ठ नागरिक, विधवा तसेच दिव्यांग प्रवर्गातील व्यक्तींना दरमहा दोन हजार पाचशे रुपये अर्थसहाय्य देण्याबाबत दिनांक तीन नऊ दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या कॅबिनेट बैठकीत मोठा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. राज्यातील राज्यातील आपल्या निराधार ज्येष्ठ नागरिकांना तसेच अनाथ मुले, विधवा महिला यांना संजय गांधी निराधार अनुदान योजना अंतर्गत दरमहा पंधराशे रुपये अर्थसहाय्य दिले जाते. सदर योजना अंतर्गत आता अर्थसहाय्याची रक्कम ही वाढवण्यात आली आहे. राज्यात सदर संजय गांधी निराधार योजना या योजनेअंतर्गत एकूण चार पन्नास सातशे लाभार्थी आहेत. तर श्रवणबाळ श्रवणबाळ योजना अंतर्गत एकूण राज्यात चोवीस झिरो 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 लाभार्थी आहेत. सदर लाभार्थींना दरमहा पंधराशे रुपये अर्थसहाय्य दिले जाते. म्हणजे एकूण संजय गांधी निराधार योजनेचे चार लाख पन्नास हजार सातशे लाभार्थी आहेत व एकूणच या ठिकाणी अशा पद्धतीने बघा अर्थसहाय्य दिले जाते. आता यामध्ये वाढ देखील करण्यात आलेली आहे. आता दरमहा दरमहा दोन हजार पाचशे रुपये अनुदान. सध्याच्या महागाईचा विचार करता सदर लाभार्थ्यांच्या अनुदानामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. आता वरील सर्व लाभार्थ्यांना दरमहा दरमहा दोन हजार पाचशे रुपये दरमहा अर्थसहाय्य दिले जाणार आहेत. सदरचे अर्थसहाय्य हे माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून लागू केले जाणार आहेत. याकरिता पाचशे सत्तर कोटी रुपयाची अतिरिक्त तरतूद देखील देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने राज्यातील ज्येष्ठ नागरिक, विधवा, दिव्यांगांना दरमहा दोन हजार पाचशे रुपये अर्थसहाय्य, मंत्रिमंडळाचा हा महत्त्वपूर्ण निर्णय काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.